हॅलो, नमस्ते. मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या दिवसाची खूप छान अशी सुरुवात झालेली आहे पक्ष्यांच्या किलबिलाटाने आणि तुम्हाला पण दाखवते बाहेरचं वातावरण कसं आहे ते. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांचा आवाज येतो आणि सकाळचे खूप प्रकारचे पक्षी दिसतात पण इथे आणि छान असं वातावरण आहे. सकाळचे इथे मोर पण येतात 8 ते 8:30च्या दरम्यान. आता आम्ही आल्यापासून इथे रोज मोर बघतोय. पहिल्याच दिवशी 4 एकत्र आलेले, सगळे एकत्र मोर आलेले ते बघितले. आता त्याच्यानंतर 2-2 दिसतात रोज. तर एक छोटीशी क्लिप मी काढून ठेवलेली आहे ती मोराची, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. तर हा बघा, इथे हा एक मोर फिरतोय आणि एक तिकडे बाजूला गेलाय, दिसत नाही आहे तो. तर हा एक इथे फिरत आहे आणि रोज असे इथे असतात. आणि आता मी चालली आहे मावशीकडे. आजपासून लग्नाच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. आज मेहंदीचा कार्यक्रम असेल, तो संध्याकाळी असेल. तर आता मी तिकडे चालली आहे आणि संध्याकाळी मग आपण भेटूच मेहंदी काढताना. आणि आता इथे संध्याकाळ झाली आहे आणि मेहंदी काढायला सुरुवात केली आहे. थोडं लेट झालं त्यांना यायला, तर आता इथे मेहंदीला सुरुवात केलेली आहे. आता बघू किती वाजेपर्यंत काढतायत ते. आणि इकडे नवरदेवाच्या बहिणी आहेत, ते त्याच्या हातावर काहीतरी काढतायत, तर ते पण आपण बघूया काय काढतायत ते. यांची इथे मेहंदी चालू असणार आहे. असं सरळ कर ना हात, असं दाखव.
नारायण बाहेरचा आहे, आपल्या देशातला नाही.
हात वाग हे केला तो एक असं झाला मग तो.
त्याला हे काढलं, पट्टी लावली ना त्याला. मी काय करू?
इकडे अजून मेहंदी चालू आहे आणि अजिंक्यने मेहंदी काढताना बघितली की तो पण मागे लागतो त्याच्या हातावर, आपलं नाव लिहे म्हणून फक्त सांगतो. तर त्याच्या हातावर पण नाव काढलं आहे. आणि आता इथे मेहंदीचा अजून कार्यक्रम, मेहंदी काढायची चालू आहे. कालचाच व्हिडिओ मी इथे कंटिन्यू करते आणि आज आहे दिवा लावायचा कार्यक्रम. तर आता थोड्या वेळाने चालू होईल आणि संध्याकाळचा हा कार्यक्रम करतात. इकडची थोडीशी पद्धत वेगळी आहे गोव्याची आणि आमच्याकडे गावाकडे वेगळी पद्धत करतात. आमच्याकडे हळदीच्या आदल्या दिवशी जेव्हा मंडप घालतात दरवाजात तेव्हा लांबण दिवा लावतात तुळशीकडे आणि तिथे गाणी वगैरे बोलली जातात आणि त्याच्यानंतर केळवण केलं जातं. तर इकडची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर आता आपण बघूया सुरुवात झाल्यानंतर काय काय करणार आहेत ते.
वरती.
स्टूल घे, स्टूल घे बाहेर.
ना ताई, तुम्ही
इथे ठेवायचं.
दादा गेलो.
एक मिनिट, एक मिनिट येता. चला.
सिद्धू इतकीच लावून होता हा सिद्धू, हा इतकीच लावून.
तांदूळ.
पडले पडले ते भटान ह्या केल्ला न्हू पयर तुझ.
आज कोण ना.
भटान त्यांनी ते मंत्रोक्त झाल्याशिवाय ते हाडू शकणार.
मला जमेल तेवढं मी काढते.
फाल्यां तो
तांबडो कपडो जावं.
कुळाचेर.
हो, ते हाडले.
सगळं.
फाल्यां बी फाल्यां ते
आता फक्त जाते मुसळ बीन सगळें.
मुसळ आज खंयसले?
फाल्यां हे करतलो.
फाल्यां.
त्या हळदी कडेन ते गाणो भरतले.
फक्त
आज फक्त जात्या
जाते आणि दिवो लाव.
आणि काय
पयली दिवो लाय.
आधी देव्याक पूजा कर आणि मग जात्याक पूजा कर.
हळद तुझं घाल, फुल घालले.
तेल घातले ना बरे.
हो हो.
तांदूळ मातशे.
अक्षता टाक. समाधान. ताई जरा ती शेवटची वाट जरा मोठी.
आणि
बाबा नमस्कार करतो, पूजा केलीस ना, झालं.
तुमच्या देवाक सगळ्या मनातल्या मनात सगळे सांगा आपले आजोबा, मामा गेल्या सगळ्या.
श्रीपाद.
मागे दळताना वस्तू करते घालूया, पहिली करूया दिव्याची.
येता रे अनुश्री असा रे. अनुश्री रूमात असा. देते ना.
हो, दोघं दळूया आपण.
जवळ आणि खायला गमन काढा त्याचे.
एकदा बसवलं का पीठ झालं.
त्याच्यापेक्षा इडली काढतोस का? इडली डोसा.
झालं ना?
दळूया दळूया हा.
आधी ना सगळे आजी दळून
आणि आपण मग इडली काढूया हा, त्या पिठाची.
पहिलं दिवे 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 दिवे.
जा बाबू तू. हा,
फॅन बंद केलं ना.
प्रसाद दाखवायचा बाप्पाला, मग मग देणार. नाही, आता नाही. हे खाल्लं तू.
दाणे खायची दाणे.
हे खाल्लं.
दिव्याची दाणे.
नंतर देणार.
दाणे दाणे दिव्याची दाणे. हा, ते
बाप्पाला द्यायचं. मग देणार.
घालते झाले.
मग देणार.
आता उकळतो.
तुला कशाला तो मग बाहेर आहे.
गॅलरीत आहे.
तो बघ. सारखं गाजात घाल.
सारखं घाल, गाचान घाल.
गाजात घाल.
सारखं घट्ट
हा, असं.
गड्डर सारखे.
आणि धर, आणि धर.
ऊन लागलं तरी घट्ट ना.
चला या.
यो बाबू यो.
<laughs>
सोडू.
सिद्धू हांगा सिद्धू ताई ताई हे काढ.
एक.
हय, काढ. ह्या
पाट काढ, पाट काढ फक्त वरील.
आणि हांगा दवर.
घट्ट ना.
दवर.
पुढे पुढे धर.
पुढे धर, पुढे.
पुढे वर
पुढे घाल, पुढे घाल, वारो लागतो ना.
आता दाढी काय
तेल घाल.
तशीच दवर.
नाल्यार गंगे राधा बस.
बेबी उकल उकल मातसो आणि
राधा तू बस.
भूमी जरा मागे थांब.
बस ग तिकडे. पाच जणी पाहिजे. थांब असं. कुठं लागांक ना?
लागला.
ना आला तू. हा.
आवाज येऊन मातसो त्या ह्याचो.
मग चल, मग चल, मग मग आता तिचा घर.
घाली जा. बरे बरे, माझे जाते कसं उपयोग गेले. सिद्धू तुझ्या लग्नात. उलटे फिरले.
हे सारखे.
सिद्धू घालीत राहा, मागीर ना आलं ते उखाल. मातशें दाते उखल बेबी. एक पेड उखल, एक पेड उखल, एकदा भळांक जाय.
सकल जरा वर करू नका.
नवरो दळटा, नवऱ्यानं दळप ते.
ते काय चालू आसा?
तू हात नाही जाते.
हय हय.
सगळे दळते तांदूळ घालते.
Sorry sorry.
दळाचे दळाचे काम.
नंतर देणार, थांब.
सापडणार तू.
पकड.
ते काय हे पेपर घाल. पेपर ते मातशें जाड आणि ते खडा कसा लागना तसं.
बाबा,
ती खालची कुल्फी असा ती खराब झाली.
बेबी, म्हणजे भूमी धाडू दळू
दिला ना हाती. दळताना बाबा असं करता ये.
ए, बेगीन बेगीन.
येदे व्हडले हाडचे पडटले असले. बेबीचे बरोबर असले ते जाते.
वयले माझं नाव
आता जाणा तुला बघून मी असला कोण निलिमाचा असला तुझ्या.
बस बस, अजिंक्य झालं पीठ.
मला ताईचा असा.
ते खालचे घाल.
पण जाणे तुका आडाक ना.
ते भर याच्यात.
फोटो ताका मी दुसरो दिल्लो, तो लहान भाऊन जातो. दोन दिले. येदो व्हडलो तो नाल्ल.
मसालो भाजतो. तांबडी.
तांबडी तेच म्हणटा.
बस बस.
गंगा जरा फॅन बंद कर एक साईडला. एक चमचो घालू जायला तुमका दोन चमचे घाला.
सिद्धू, ते कॅमेरा.
मसाले डोळ्यात जाणार रे, उठ इकडे.
जाणार मसाला.
डोळ्यात जाणार रे, ये इकडे उठ.
नाही का तो?
बस मग.
मसाले.
मातशें हें कर बाबू जरा.
आपल्या घरातलं दळण नाही.
उकडून घाल ते. काडू.
जात्याक धरून भंय एका भंय दिसता कुट्याक फट करून येत झालं.
गायला गेला असता तर ते
कोण असतं
उद्यापासून असं ठराविकच.
त्या फॅनाक रेग्युलेटर असा.
राधा, फॅन लावता.
व्हडलो पेपर घ्या, व्हडलो पेपर घ्या.
नाही तर मागचा मोठा लागतो.